तुमच्या बँक कर्जाचा ई एम I आता कमी होणार आहे, तर नवी मुंबईतील मच्छीमार भरपाईसाठी न्यायालयात पोचले आहेत. निवडणूक आयोगानं सर्वोच्च न्यायालयात नवीन प्रतिज्ञापत्र दाखल केलंय, तर डोनाल्ड ट्रम्प यांनी बालपण घालवलेल्या घराचा लिलाव होणार आहे. नवी मुंबई विमानतळाला एन एम एम टी सुरू होणार आहे. I P L दोन हजार सव्वीस पूर्वी आंद्रे रसेलनं निवृत्तीची घोषणा केली आहे, तर रणवीर सिंहचं वक्तव्य वादात सापडलंय. या बातम्या आपण आजच्या पॉडकास्टमध्ये ऐकूयात. नमस्कार, मी गौरी कुबेर. आज एक डिसेंबर, वार सोमवार. तुम्ही ऐकत आहात ई सकाळ डॉट कॉमचं पॉडकास्ट. पॉडकास्टची पहिली बातमी आहे रिझर्व्ह बँक ऑफ इंडियाची. चलनवाढीचा दबाव कमी झाल्यामुळे रिझर्व्ह बँक ऑफ इंडिया त्यांच्या आगामी पतधोरण बैठकीत रेपो दरात शून्य पूर्णांक पंचवीस टक्के कपात करू शकते. जर नियामक बँकेनं रेपो दरात कपात जाहीर केली तर त्याचा थेट फायदा हा सामान्यांना होणार आहे. कर्जाचे हफ्ते कमी होतील आणि स्वस्त दरात कर्ज मिळण्याची शक्यताही वाढेल. ग्राहक किंमत निर्देशांकांवर आधारित किरकोळ महागाई गेल्या दोन महिन्यांपासून सरकारच्या दोन टक्क्यांच्या कमी लक्ष्यापेक्षाही कमी आहे. काही तज्ज्ञांचं असं म्हणणं आहे की आर्थिक तेजीमुळे आरबीआय व्याजदर कमी करणार नाही. सरकारी खर्चात कपात, लक्षित सरकारी गुंतवणूक आणि जीएसटी दर कपात यांसारख्या सुधारणांमुळे ही तेजी बळकट झाली आहे. चलनविषयक धोरण समितीची बैठक तीन ते पाच डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजी होणार आहे. आरबीआयचे गव्हर्नर संजय मल्होत्रा पाच डिसेंबर रोजी निर्णय जाहीर करतील. मध्यवर्ती बँकेनं गेल्या वर्षी फेब्रुवारीमध्ये दर कमी करण्यास सुरुवात केली होती. रेपो दर एकूण एक टक्क्यांनी कमी करून पाच पूर्णांक पाच टक्के केला होता. ऑगस्टमध्ये ही कपात थांबवण्यात आली होती. पॉडकास्टची दुसरी बातमी ऐकूयात सात कोळीवाड्यांच्या मच्छीमार समुदायाची. नवी मुंबई आंतरराष्ट्रीय विमानतळालगतच्या बांधकामामुळे उपजीविकेवर परिणाम झाल्याचा दावा करून नवी मुंबईतल्या सात कोळीवाड्यांच्या मच्छीमार समुदाय संघटनेनं भरपाईच्या मागणीसाठी उच्च न्यायालयात धाव घेतली. त्यांच्या याचिकेची दखल घेऊन न्यायालयानं शहर आणि औद्योगिक विकास महामंडळासह राज्य पर्यावरण विभाग, नवी मुंबई आंतरराष्ट्रीय विमानतळ आणि इतर प्रतिवाद्यांना नोटीस बजावून भूमिका स्पष्ट करण्याचे आदेश दिले आहेत. महाराष्ट्र लघु उद्योग पारंपरिक मत्स्य कामगार संघटनेनं ही याचिका दाखल केली आहे. या परिसरात मच्छीमार समुदाय पिढ्यानपिढ्या पारंपरिक पद्धतीनं मच्छीमारी करतात. विमानतळालगतच्या परिसरात पायाभूत सुविधांशी संबंधित कामं करताना त्यांच्या उपजीविकेवर काय परिणाम होईल याचा अभ्यास करण्यात आला नसल्याचा दावा या मच्छीमार संघटनांनी याचिकेत केलाय.
याचिकेत पारंपरिक पद्धतीनं मासेमारी करत असलेल्या जलाशयांवर रस्ते आणि पूल बांधण्यात आले आहेत. त्यामुळे बोटींचा जलवाहतुकीचा मार्ग बंद झालाय. त्यामुळे सात कोळीवाड्यातील मच्छीमारांचा पारंपरिक व्यवसाय धोक्यात आलेला आहे. याशिवाय पुलाचे खांब उभारण्यासाठी जलाशयात भराव टाकलाय, त्यामुळे चिखल आणि गाळ साचलेला आहे. त्याचा सुद्धा जलाशय आणि मत्स्य साठ्यावर परिणाम होऊ लागलेला आहे, असं याचिकाकर्त्यांनी न्यायालयात सांगितलं. पॉडकास्टची तिसरी बातमी आहे भारतीय निवडणूक आयोगाची. भारतीय निवडणूक आयोगानं सर्वोच्च न्यायालयात एक नवीन प्रतिज्ञापत्र दाखल केलं. या प्रतिज्ञापत्रात आयोगानं स्पष्ट केलं की मतदार यादीत समाविष्ट करण्यापूर्वी कोणत्याही व्यक्तीचं भारतीय नागरिकत्व पडताळण्याचा त्यांना घटनात्मक अधिकार आहे. हा अधिकार आणि जबाबदारी लोकप्रतिनिधी कायदा एकोणीसशे पन्नास मध्ये स्पष्टपणे समाविष्ट आहे. निवडणूक आयोगानं प्रतिज्ञापत्रात असं म्हटलंय की अचूक, पारदर्शक आणि विश्वासार्ह मतदार याद्या राखणं ही त्यांची प्राथमिक जबाबदारी आहे. हे साध्य करण्यासाठी नागरिकत्व पडताळणी ही एक आवश्यक पायरी आहे. कायद्यानुसार फक्त भारतीय नागरिकच मतदार होऊ शकतात, म्हणून नोंदणीपूर्वी कागदपत्र आणि माहितीची पडताळणी करणं ही प्रक्रियेचा अविभाज्य भाग आहे. ही प्रक्रिया पूर्ण करणं त्यांची जबाबदारी आहे. पॉडकास्टची चौथी बातमी ऐकूयात अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांच्या घराची. अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांचं न्यूयॉर्कमधलं क्वीन्स इथलं बालपणीचं घर विक्रीसाठी उपलब्ध आहे. त्याची किंमत दोन पूर्णांक तीन दशलक्ष डॉलर्स इतकी आहे. हे घर पूर्णपणे नूतनीकरण आणि पुन्हा सजावट करण्यात आलेलं आहे. ट्युडर शैलीत बांधलेलं हे घर एकोणीसशे चाळीस मध्ये ट्रम्प यांचे वडील real estate developer Fred Trump यांनी बांधलं होतं. ते जमायका इस्टेटच्या उच्चभ्रू परिसरात आहे. ट्रम्प चार वर्षांचे होईपर्यंत तिथेच राहिले होते. पॉडकास्टची पाचवी बातमी ऐकूयात नवी मुंबई आंतरराष्ट्रीय विमानतळाची. नाताळच्या दिवशी नवी मुंबई आंतरराष्ट्रीय विमानतळाहून प्रवासी वाहतुकीला सुरुवात होणार आहे. त्या धर्तीवर प्रवाशांना N M M T bus देखील सुविधा देणार आहेत. मुंबई, ठाणे, पनवेल, कल्याण आणि उरण या मार्गांहून बसेस सुरू केल्या जाणार आहेत. पहिल्या टप्प्यात अकरा मार्गांवर या बसेस सेवा देणार आहेत, असं प्रशासनाकडनं सांगण्यात आलेलं आहे. बेस्ट आणि इतर सरकारी उपक्रमांच्या तुलनेत एन एम एम टी ही सार्वजनिक परिवहन उपक्रम विमानतळापासून जवळच आहे. त्यामुळे हे विमानतळ एन एम एम टीच्या दृष्टिकोनानं महत्त्वाचं आहे. डिसेंबरच्या अखेरीच्या टप्प्यात या बसेस दाखल होणार आहेत, त्यामुळे प्रवाशांना अधिक दर्जेदार सुविधा मिळणार आहे.
पॉडकास्टची सहावी बातमी ऐकूयात क्रीडा विश्वातनं. वेस्ट इंडिजचा अष्टपैलू खेळाडू आंद्रे रसेलनं इंडियन प्रीमियर लीगमधनं निवृत्तीची घोषणा केली. इंस्टाग्राम पोस्टमध्ये त्यानं आपला निर्णय शेअर करताना असं म्हटलं की तो मैदान सोडत असला तरीही तो कोलकाता नाईट रायडर्स कुटुंबाचा भाग राहील. कोलकाता नाईट रायडर्सनं अलीकडेच आंद्रे रसेलला संघातून सोडलं होतं. तो लिलावात सहभागी होईल असं मानलं जात होतं, पण आता त्यानं I P एलमध्ये न खेळण्याचा निर्णय घेतलाय. तो कोचिंग स्टाफमध्ये महत्वाची भूमिका बजावेल. पॉडकास्टची शेवटची बातमी आहे अभिनेता रणवीर सिंहची. गोव्यातल्या भारतीय आंतरराष्ट्रीय चित्रपट महोत्सवाच्या शेवटच्या दिवशी अभिनेता रणवीर सिंग आणि कांतारा फेम रिषभ शेट्टी देखील उपस्थित होते. मात्र याच दरम्यान रणवीरनं उच्चारलेला एक चुकीचा शब्द समाज माध्यमांवर वादाला कारणीभूत ठरतोय. रिषभ शेट्टींच्या कांतारा चॅप्टर वन मधील कामगिरीचं कौतुक करत रणवीर म्हणाला की मी हा चित्रपट सिनेमागृहात पाहिला आणि रिषभची कामगिरी अफलातून होती. विशेषतः तो सीन जेव्हा रिषभच्या अंगात एका स्त्रीचं भूत येतं तो फारच अपूर्व होता. पण रणवीरनं देवीला स्त्रीचं भूत असं संबोधलं, त्यामुळे वादाचा भडका उडालाय. त्याचाच व्हिडिओ व्हायरल होताच नेटकऱ्यांनी नाराजी सुद्धा व्यक्त करण्यास सुरुवात केली. हे होतं ई सकाळ डॉट कॉमचं पॉडकास्ट, अर्थात सकाळचं पॉडकास्ट. हे पॉडकास्ट तुम्हाला कसं वाटलं आम्हाला नक्की कळवा, याला रेटिंग द्या आणि इतरांना सुद्धा रेकमेंड करा. तर आपण आता उद्या पुन्हा भेटूयात. धन्यवाद. Script and research Vrushal Karmarkar.